D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. 3.5 शक्तिपीठांपैकी आद्य स्वयंभू शक्तिपीठ असलेल्या लाखो भाविकांचे श्रद्धास्थान व पर्यटन स्थळ असलेल्या उत्तर महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि कुलदैवत असलेल्या श्री क्षेत्र सप्तशृंग गडावर सप्तशृंगी देवीच्या चैत्रोत्सवाला दिनांक 6/4/2000 पासून सुरुवात होत आहे. त्याकरिता तालुका तारीख 19 रोजी दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनी श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्टची पहिली पायरी येथील चिंतन हॉलमध्ये करण्यात आली. अतिरिक्त जिल्हाधिकारी मालेगाव श्री देवदत्त केकाण यांच्या अध्यक्षतेखाली तसेच सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय प्रकल्प अधिकारी श्री आकनुरी नरेश यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासनाच्या विविध विभाग प्रमुखांची चैत्रोत्सवाच्या नियोजनाबाबत प्राथमिक आढावा बैठक झाली. यासाठी कळवण तहसीलदार रोहिदास वारुडे, पोलीस निरीक्षक, आगार वाहतूक अधिकारी, वन विभाग अधिकारी, सप्तशृंगगड व नांदुरी सरपंच, सदस्य, गडावरील ग्रामस्थ, ट्रस्टचे अधिकारी तथा कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते. यात्रेसाठी मोठ्या संख्येने भाविक येणार असल्याने नांदुरी ते सप्तशृंगगड या 10 किलोमीटरच्या घाट रस्ता दुरुस्तीची कामे तातडीने पूर्ण करावीत आणि भाविकांची सुरक्षा आणि सुविधा लक्षात घेऊन नियोजन करावे, असे निर्देश अतिरिक्त जिल्हाधिकारी मालेगाव श्री देवदत्त केकाण व सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय प्रकल्प अधिकारी श्री आकनुरी नरेश यांनी दिले. यावेळी यात्रोत्सवात रस्त्याच्या मध्यभागी दुकाने लावण्यास प्रतिबंध करण्यात आलाय. सप्तशृंग गडावर यात्रेच्या पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठी आयोजित करण्यात आली होती. नियंत्रण कक्षातून भाविकांना ध्वनिक्षेपकाद्वारे सूचना देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. यात्रेसाठी आरोग्य सुविधेसाठी दवाखाना आणि प्राथमिक आरोग्य केंद्र सज्ज ठेवण्यात येणार आहे. वैद्यकीय अधिकाऱ्यांसह पुरेशा औषध साठाही उपलब्ध करून देण्यात यावा. मंकी बाईट आदी संदर्भीय दक्षता घ्यावी, असे अनेक सूचना यावेळेस करण्यात आल्या. ग्रामस्थांची विविध मागणी. ग्रामपंचायतच्या वतीने प्लास्टिक बंदीबाबत ठराव करावा, सीज फायर बसमध्ये ठेवावे, गडावर येणाऱ्या विविध मार्गांवर ग्रामपंचायतच्या सहाय्याने निवारा शेड करणे याबाबत यावेळेस ग्रामपंचायत सप्तशृंगगड उपसरपंच संदीप बेनके व ट्रस्ट व्यवस्थापक यांच्या वतीने करण्यात आली.
सप्तशृंगी गडावर चैत्र यात्राच्या 2025चा ते 5 एप्रिल 2025 पासून 12 एप्रिल 2025 पर्यंत होणार आहोत. त्याच्या पूर्ण नियोजनसाठी पहिला बैठक गडावर सर्व यंत्रणाच्या बैठक घेतले आहोत. त्यांचं त्यांचं काम आणि नियोजन भाविकासाठी कशा पद्धतीने सुरक्षिताना आणि चांगल्या पद्धतीने भाविकांचं दर्शन आणि यात्रा झाला पाहिजे, असं त्यांचं नियोजनचा आढावा पूर्ण घेतलेले आहोत आणि त्यांना सूचित केलेले, यात्रांच्या अगोदर त्यांनी काम संपवायच्या, जेणेकरून यात्रा सरळ पद्धतीने पार पडते, असं आम्ही सर्व यंत्रणांना सूचना दिल्या. धन्यवाद.